नमस्कार मैत्रिणी, हे बघा, घरची घरी दीड किलोच केक आपण तयार करूया. आज माझ्या मुलाचा बड्डे आहे, तर मी कमी साहित्यात घरीच केक बनवणार आहे. तर आपण बनवूया. मी इथे दीड किलोचा केक बनवणार आहे. दीड किलोचा केकला साधारण तीन कप मी इथं प्रीमिक्स घेतलं आहे, व्हॅनिला प्रीमिक्स. हे आहे तिसरा कप. तीन कपला मी इथे दोन चमच तेल घेतलं आहे. दीड कपला तीन चमच एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि मी इथे अर्धा ग्लास पाणी टाकून हे छान फेटून घेते. जसं लागेल तसं पाणी तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, आता आपलं हे रेडी आहे. तर मी याच्यामध्ये कलर टाकून घेते. आपण इथं बनवतो आहे मँगो फ्लेवर, तर म्हणून मी इथे येल्लो कलर तीन ते चार ड्रॉप टाकून घेत आहे आणि मँगो इसेन्स पण मी तीन ते चार थेंब टाकून घेते. हे आपण छान हलवून बॅटर रेडी करून घेऊ. मी एक डब्याला छान तेल लावून घेते, म्हणजे आपला केक जो आहे तो टीनला किंवा आपल्या डब्याला चिटकून बसणार नाही. हे बघा, इथे मी छान तेल लावून घेतलेलं आहे. साईडने सुद्धा आपण छान याला तेल लावून घेऊया. घरचे घरी केक करायला काहीच हरकत नाही. मी कुठे क्लास वगैरे अजिबात केले नाही आहे. माझ्या मुलाला खूप केक आवडतो म्हणून मी बनवते. जर काही चुकी वगैरे झाली तर <laughs> माफ करा मला. तर आपण हे करून घेतलं, मी पेपर टाकला आहे, त्यामध्ये आपण सगळं बॅटर टाकून घेऊया. बाहेरचा केक अजिबात चांगला नाही लागत, मला तर अजिबात नाही आवडत. आणि तो किती दिवसाचा असतो, काय असतो, त्याच्यामुळे मी माझ्या मुलासाठी घरीच केक बनवायला शिकली आहे. आणि तुम्हीही असंच घरीच बनवा, बाहेरचं नाही माहिती किती दिवसाचा असतो ते. तर इथे आपण छान केक आता शिजायला ठेवूया. तर मी ते खराब चाळणी माझी मी टाकाऊपासून टिकाऊ नाही का, ती चाळणी टाकून दिली होती मी. मी म्हटलं काहीतरी उपयोग करूया त्याचा. ते खाली ठेवली आहे स्टँड म्हणून, आणि त्याच्यावर हे ठेवून एक बंद टोपण किंवा झाकण असेल तर मी इथं माझा पातेल्याला प्लेट पुरते छान ठेवले. आता मी पटपट दाखवते, तुम्ही म्हणत असेल एवढं लवकर कसं काय, पण तिथे मी जवळपास चाळीस मिनटानंतर उघडून बघते तर हे झालं आहे. टूथपिक बघा तुम्ही, पूर्ण घालून दाखवते, एकदम क्लीन निघत आहे. म्हणजे केक आपला पूर्ण शिजला आहे खालीपर्यंत, एकदम छान, म्हणजे एकही कण चिटकता कामा नये. तुम्ही टूथपिक नसेल तर चाकूसुद्धा बुडवून बघू शकता. तर हे आपण झालेलं आहे, ते आपण दहा मिनटं थंड करून घेऊया. आपण दहा मिनटं झाले तर हे बघा पूर्ण छान आपला केक फुगला आहे. खाली तुम्ही बघू शकता खूप थोडा होता, पण आता फुगल्यानंतर डबल टिबल त्याची साईज झाली आहे. हे बघा साईडने सुद्धा आपोआप सुटलेला येतो. आपण परत चाकू घालून परत त्याला हलकासा करून घेऊया, काढून घेऊ आपण ते. हे बघा किती अलगद आणि लवकर निघाला आहे. याला अजिबात म्हणजे कोणीही केक करू शकेल हो. वाटतो करताना अवघड, पण अजिबात अवघड नाही आहे. तर तुम्ही जर आला ना सोपा. हे बघा मी तुम्हाला दाखवते, एवढ्या जाडीला तो झाला आहे. मस्त मस्त त्याची साईज वगैरे झाली. तर आता एक प्लेट घेऊन आपण त्याचे लेयर्स करून घेऊयात, म्हणजे तीन लेअर त्याचे छान करून घेऊ आपण. हा बघा मी असा दोरा घालून करून घेते. खूप लवकर आणि पटापट होतो होतो हे करणं. हे बघा चाकूनी खाचा मारायच्या आणि मग दोरा अलगद टाकून काढून घ्यायचं. बघा तुम्ही किती छान आपला स्पंजी स्पंजी झालेला आहे केक पूर्ण. माझा मुलगा म्हणतो पण पांजी पांजी एकदम छान केक तयार होतो. त्याला खूप केक आवडतो, म्हणजे तो आत्ता पण इथे समोर बसला आहे, दाखवला असतं तुम्हाला पण लाजतो तो. त्याला केक म्हणलं की बापरे भरपूरच आवडतो. तर म्हणजे एक लेअर झाली, आता मी दुसरी लेअर करून घेते, म्हणजे तीन लेअर मी करून घेते. हा पूर्ण केक दीड किलोचा आहे. तुम्ही नंतर वेटसुद्धा करून बघू शकतात. परफेक्ट ह्याचं वेट दीड किलो झालेलं आहे. हे बघा आता दुसरी लेअर एकदम हलगत उतून उचलून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान त्याची लेअर झालेली आहे. हे बघा ही मी तर क्रीम बीट करून घेतली आहे. क्रीम एकदम फ्रेश मी आत्ता दुकानातून जाऊन आणलेली आहे, एकदम फ्रेश.
बीट करून घेतली आहे. इथे मी एका वाटीत शुगर सिरप करून घेते. मी इथे वाटीमध्ये पाणी घेतलं आहे. एक वाटी पाणी दीड किलो एकदम परफेक्ट आहे. आणि मी इथे मँगो क्रश घेतलेला आहे. साखर नाही टाकायची, जास्तच गोड नको आपल्याला. मँगो क्रश ऑलरेडी गोड राहतं, तर मी थोडासा अंदाज एक दीड चम्मच टाकलेला आहे. हे बघा, असं ब्रशनी पूर्ण केकला आपण छान लावून घेऊया. तो सोक आला पाहिजे पूर्ण, म्हणजे खाता वेळेस पूर्ण तोंडामध्ये एवढा मँगो फ्लेवर आपला होईल ना की वा, खाणारे खातच राहतील. आज माझा मुलगा पूर्ण सहा वर्षाचा झाला आहे, सातवा वर्ष लागलं आहे त्याला. मी जवळपास दोन अडीच वर्ष झाले केक शिकायची मला खूप मनापासून इच्छा आहे, पण त्याला आवडली, एवढी आवड आहे की मी शिकूनच घेतलं. आणि बघा, आता पूर्ण क्रीम मी पायपिंग बॅगमध्ये घालून सगळीकडे लावून घेतले आहे. जिथे जिथे रिकामी जागा आहे तिथे आपण टाकून सगळीकडे इक्वली पसरवून घेऊया. हे बघा, एकदम छान. जवळपास त्याला करायला अर्धा ते एक तास खूप झाला. खूप पटापट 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 होऊन जातो. मी परत सांगते की मी केक म्हणजे मला परफेक्ट केक बनवता येत नाही. मी माझं मी जसं मोबाईलवर किंवा यूट्यूबवर वगैरे बघूनच शिकले आहे. माझ्या खूप अशा मैत्रिणी आहेत की त्यांना छान छान केक बनवता येतो, पण मला माझे मुलं लहान असल्यामुळे बाहेर जाऊन शिकणं पॉसिबल नाही, म्हणून मी मोबाईलवर यूट्यूबवर बघूनच शिकली आहे. हे बघा, आता मी मँगो क्रश टाकून छान इक्वली पसरून घेतला आहे. तर त्यावर आपण परत सगळ्यात वरची जी रेल लेअर होती ना, तर तीच आपण उलटी करून ठेवूया. जिथं असं वाटतं आहे की केक ना क्रीम पूर्ण नाही बसी जा लागली नाही, तिथे आपण टाकून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला जसं पहिलं केलं होतं ना लेअर, तशी सेम दुसरी लेअर करायची. मी पटापट दाखवते, नाही तर सगळं जर मी दाखवत बसले ना तर व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि तुम्हालाही बोर होऊन जाईल. त्याच्यामुळे मी सेम प्रोसेस पटापट करून दाखवते. हे बघा, जिथे नाही आहे तिथे मी परत दोन तीन थेंब टाकून पसरवून घेते. तर तुम्ही सगळे माझ्या मुलाच्या बड्डेला या आणि हा व्हिडिओ नक्की बघून ट्राय करा, मला सांगा नक्की कसं झाला आहे ते तुमचा केक.
हे बघा, परत आपले लास्ट लेअर आपण करून घेऊया. ह्याला म्हणजे एकही केकचा क्रम म्हणतात ना, एकही क्रम निघालेला नाही. तर पुन्हा पुन्हा असं केक करायला जाणार ना तुम्ही तर खूप सारे केक खराब होऊन जातो, तुटतो, शक्यतो बाहेर येतो. माझा अजिबात तसं झालेलं नाही आहे. तुमच्यासमोर मी सगळं फास्ट दाखवते, पण तुमच्यासमोर मी दाखवते. त्याला लास्ट कोटिंग करून घेऊया आपण केकला. मी ते करते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला अशाच नवीन नवीन सोप्या रेसिपीज बघायला मिळतील. माझ्या मुलाला खूप केक आवडतो. स्पायडरमॅनच हवा होता आणि आय म्हणजे ऐन टायमाला आता स्पायडरमॅन मी कुठून आणू नाही का. तर मग ही याच्यावर मी डिझाईन केली आहे, ती लास्ट पॉईंट ठरली आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला आवडले की नाही. तर मी ते न्यूट्रल जल एक चमच, त्याच्यामध्ये दोन चमच पाणी आणि लाल कलर मिक्स करून याच्यावर पूर्ण टाकून घेत आहे, कारण आपला स्पायडरमॅन लाल कलरचा असतो ना आणि त्याला पूर्ण केक रेड हवा होता, पूर्ण म्हणजे पूर्ण. मुलांना आवडतो म्हणजे आता बाहेर गेलो तर तेवढं होणार नाही, पण घरी करतोय तर आपण सगळं मुलाच्या मनावरच करूया नाही का. तो जास्त हट्ट करत नाही, पण काही हट्ट जर धरला तर तो आपल्याला पूर्ण करावाच लागतो नाही का. मुलांचा हट्ट आपण पूर्ण करणार नाही तर कोण करणार. तर हे बघा, मी आता हा केक रेडी केलेला आहे. तुम्हाला कसं वाटतोय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आपण छान घरीच केक बनवूया, हेल्दी केक घरीच खाऊया. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि मला सांगा की तुम्हाला कसा वाटला. बाहेरचा केक करत नाही खाल्लेलाच बरं नाही का. कसा केक करतात ते बेकरीवाले, बापरे. मी एकदा बघितला होता कसं बनवतात, तेव्हापासून मी ठरवलं की घरीच करूया. चला तर मग तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा.